नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सर्वांना माहीतच आहे की आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नांदेडमधले गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी बघू शकता आपल्या नांदेडचा मोंढा आहे, जुना मोंढा, आणि त्याच्या बाजूलाच या ठिकाणी गंगा कमानचा राजा गणेश मंडळ आहे. या ठिकाणी बघूयात आपण या ठिकाणचा गणपती कसा आहे. तर हे आपलं जुना मोंढा मधला इच्छापूर्ती हनुमान मंदिर आहे आणि याच्या बाजूलाच बघू शकता श्री महान कृष्ण गणेश मंडळ आहे जुना मोंढा येथील. आणि या ठिकाणी डेकोरेशन बघू शकता, इथून एंट्री आहे. गुफा टाईप काहीतरी दिसत आहे, मध्ये बघूयात आपण. वाव, इथे यांचं डेकोरेशन चालू आहे, देवीचं डेकोरेशन आहे I think या ठिकाणी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती का जय जयकार. श्री महान कृष्ण गणेश मंडळ इच्छापूर्ती हनुमान मंदिर जुना मोंढा. आमची मंडळाची स्थापना 1959 पासून आहे आणि विशिष्ट म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रत्येक वर्ष विविध प्रकारच्या असे श्रीची मूर्ती स्थापन करतो. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये आम्ही कमळाचा फूल, गेंदूचा फूल हे दर्शवण्यात आलेला आहे. विविध रंगाची हे मल्टी कलर मूर्ती आहे आणि आम्ही 2 दिवसानंतर वैष्णोदेवी मातेच्या थीम बनवण्याची तयारी आमची चालू आहे, तुम्ही बघत आहे.
तर बघू शकता मोंढ्यामधील श्री सूर्य गणेश मंडळ आहे. या ठिकाणचा आपण गणपती पाहूयात. वाव, तर हे बघू शकता हनुमान पेठ मधला हा श्री नवयुवक गणेश मंडळ आहे. तर या मंडळाची 1972 साली स्थापना झालेली आहे. जवळपास याला 53 इयर्स झालेत. नवसाला पावणारा हा हनुमान पेठचा राजा आहे.
गणपती बाप्पा मोरया. नवसाला पावणारा इच्छापूर्ती हनुमानपेठचा राजा श्री नवयुग गणेश मंडळ वजिराबाद हनुमानपेठ नांदेड या नावाने हा मंडळ ओळखला जातो. आपण ही जी मूर्ती पाहत आहात ही मूर्ती नवसाला पावते. अखंड 11 वर्षापासून ही मूर्ती अविसर्जित आहे. या मूर्तीवर जे तुम्ही चांदीचे आभूषण पाहत आहात हे संपूर्ण चांदीचे आभूषण भक्ताचा नवस पूर्ण झाल्याने भक्ताने अर्पण केलेले आहे. यामध्ये आता लास्ट इयरलाच एका भक्ताचा त्यांना 10 वर्षापासून मूल होत नव्हतं, तर त्यांनी इच्छा मागितली आणि ह्या वर्षी त्यांनी चांदीचे बाजूबंद अर्पण केले नवस पूर्ण झाल्यामुळे. आणि या मंडळाचे एक खासियत म्हणलं तर हे मंडळ सामाजिक उपक्रम खूप खास घेतं. जसं की ह्या वर्षी आम्ही परीक्षण ठेवलेलं आहे, स्त्री जी आहे आजची लेडीज ती आपलं आत्मरक्षण कसं करणार याबद्दल आम्ही लास्टच्या दिवशी एक परीक्षण ठेवलेलं आहे. तर त्यासाठी नांदेडमधील संपूर्ण जनतेला विनंती करण्यात येत आहे की त्या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
गणपती बघू शकता, नांदेडचा महाराजा आहे, हनुमानपेठ येथील, जवळपास 24 ते 25 फीटचा आहे.
श्री राष्ट्रीय गणेश मंडळ स्थापना 1951. हे राष्ट्रीय गणेश मंडळ या वर्षी 74वा वर्ष आहे. पुढचा वर्ष 75वा राहील. हे राष्ट्रीय गणेश मंडळ एक इथल्या सगळ्यात जुन्या लोकांना स्थापना करून खूप सामाजिक कार्य करत होते. ते सामाजिक कार्य आम्ही घेत आहे. महिलाचे खेळ, लहान मुलाचे आणि भजन मंडळी भजनं करून रातभर भजन करून सकाळी दुसऱ्या दिवशी महाप्रसाद भंडाऱ्याचा. ही जुनी पद्धत आजपर्यंत टिकलेली आहे. 74 वर्षापासून चालू आहे. ही येईल ते आता रविवारी आमचा महाप्रसाद आणि भंडारा आहे, खूप मोठा आहे.
हा बघू शकता, श्री साई गणेश मंडळ आहे, कला मंदिरचा महाराजा, मिल रोड नांदेड येथला.